हे बघा, असं एखाद्या माणसानी जर काही चुकीचं केलं म्हणजे ते संपूर्ण समाजाचं मत आहे असं मानण्याचं काही कारण नाही. असे फ्रिंज एलिमेंट्स असतातच आणि त्यामुळे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असतात. त्याच्यातनं एखादं कोणी काही आपलं मत व्यक्त करत असेल किंवा खोडसरपणाने जर कोणी अशा प्रकारची कॉमेंट केली असेल तर त्याकडे काही लक्ष देण्याची आवश्यकता नाही. मुंबईची भाषा ही मराठीच आहे. मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती तो देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातनं आला असेल, मराठी भाषा बोलत असेल तर तो मराठीच आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, मराठी माणसाचं मन हे समुद्रा इतका अथांग आणि आकाशा इतका मोठं आहे आणि त्यामुळे अशा मारामाऱ्या करून मराठी माणसाला बदनाम करण्याचं कारस्थान काही लोक आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता करत आहेत, परंतु मराठी माणूस अशा प्रकारच्या भूलतापांना अजिबात बळी पडणार नाही.
निश्चितच मराठी माणसाचं मन हे समुद्रासारखं आहे. फक्त कचरा टाकण्याचा जो राजकीय पक्ष सातत्यानं प्रयत्न करता तो टाकला जाऊ नये एवढीच अपेक्षा असते. समुद्र फेकून देतो वेळ आली की कचऱ्याला बाहेर, तसं फेकून देईल तो त्या राजकारण्यांना पण.